सध्या भारताचं बजेट सादर झालंय. निर्मला सीतारामन यांनी भारताचं 2024चं बजेट मांडलंय. सर्वसामान्यांना आतुरता असणारं हे बजेट. खरं तर आधी हे बजेट नव्हतं. मग आधी राज्यकारभार कसा चालायचा आणि अर्थसंकल्पाची ही पद्धत आली कशी? मग पहिला बजेट कसा सादर झाला बघूया, पूर्ण सविस्तर माहिती बघूया. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं Prime Samwad वरती स्वागत. भारतात अर्थसंकल्पाची सुरुवात कशी झाली बघूया. भारताचं पहिलं बजेट होतं कसं? खरं तर पहिलं बजेट हे भारताच्या स्वातंत्र्याच्या आधी सादर झालं होतं. म्हणजे भारतावरती जेव्हा ब्रिटिश राजवट होती तेव्हा पहिला अर्थसंकल्प सादर झाला. अर्थसंकल्प सादर झाला ती तारीख होती 7 एप्रिल 1860. 1860चा काळ म्हणजे 19व्या शतकातलं 6वं दशक. तेव्हा पहिला अर्थसंकल्प सादर झाला तेव्हा लोकांना याची कल्पना नव्हती. देशातले मोठे मोठे जमीनदार, व्यापारी यांना इंग्रजांनी लागू केलेला कर भरणे अजिबात मान्य नव्हते. त्यामुळे त्या सर्वांनी मिळून खूप मोठ्या प्रमाणात या गोष्टीला विरोध केला. याच दरम्यान 1857 मध्ये देशात खूप मोठ्या प्रमाणात क्रांतिकारी उठाव झाला होता. त्यामुळे पूर्ण देशात झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी इंग्रजांनी टॅक्स लावण्याची पद्धत सुरू केली. भारतात जर सुरक्षित व्यापार करायचा असेल तर तुम्हाला टॅक्स हा द्यावाच लागेल, हे इंग्रजांनी लोकांना नंतर पटवून दिले. आता बघूया सुरुवातीला उत्पन्नावरती किती टक्के कर आकारला जायचा. सुरुवातीला जर तुमचं उत्पन्न 500 रुपयांपेक्षा कमी असेल तर त्या उत्पन्नावरती 2% म्हणजे 10 रुपये असा कर लावला जायचा आणि त्यापेक्षा जर अधिक मिळकत असेल तर 4% म्हणजे 20 रुपयांचा कर आकारला जायचा. कर भरणारे लोक हे विविध श्रेणींमध्ये विभागण्यात आले होते. यामध्ये मालमत्ता बाळगणारे, नोकरी किंवा एखाद्या व्यापारातून उत्पन्न मिळवणारे, वेतन तसेच पेन्शन मिळवणारे अशा सर्व लोकांचा त्यामध्ये समावेश होता. या अर्थसंकल्पाची सुरुवात करणारे होते एक ब्रिटिश अधिकारी. या अधिकाऱ्याचं नाव होतं जेम्स विल्सन. जेम्स विल्सन यांचा जन्म 1805 मधला. हे होते मुळात स्कॉटलंडचे. त्यांनी अर्थशास्त्र या विषयामध्ये शिक्षण घेतलं. भारताचा पहिला अर्थसंकल्प सुद्धा जेम्स विल्सन यांनीच मांडला. 28 नोव्हेंबर 1859 रोजी विल्सन भारतात आले. त्यांनी लावलेल्या करामुळे इंग्रजांना भारतात राज्यकारभार चालवण्यासाठी चांगलंच कोलीत मिळालं होतं. स्टँडर्ड चार्टर्ड बँकेची स्थापना सुद्धा जेम्स विल्सन यांनीच केली. आता बघूया देश स्वातंत्र्य झाल्याच्या नंतरचा पहिला अर्थसंकल्प. तो अर्थसंकल्प सादर झाला तो म्हणजे 26 नोव्हेंबर 1947 रोजी. कार्यकारी सरकारमधील अर्थमंत्री षण्मुख शेट्टी यांनी स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प सादर केला. देशाच्या पहिल्या अर्थसंकल्पाचा खर्च हा अंदाजे 197.29 कोटी रुपये इतका होता. तर देशामध्ये उत्पन्न अपेक्षित होतं ते म्हणजे 171.15 कोटी रुपये आणि वित्तीय तूट होती 26.24 कोटी रुपये इतकी. ब्रिटिशांच्या काळामध्ये हा केंद्रीय अर्थसंकल्प संध्याकाळी 5 वाजता सादर केला जायचा. या मागचं कारण म्हणजे इंग्लंडमध्ये त्यावेळेस दिवसाचे 11:30 वाजलेले असायचे. फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी हा अर्थसंकल्प सादर करण्यात यायचा. स्वातंत्र्यानंतरही 1999 पर्यंत हीच प्रथा पुढे कायम राहिली. 1999 नंतर तत्कालीन अर्थमंत्री यशवंत सिन्हा यांनी त्याची वेळ बदलून सकाळी 11 वाजता अशी केली.
त्याचवेळी फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्याच्या परंपरेच्या विरोधात अरुण जेटली यांनी 1 फेब्रुवारी 2017 रोजी अर्थसंकल्प सादर करण्यास सुरुवात केली. नंतर देशात आलं ते मोदी सरकार. मोदी सरकारच्या पहिल्याच टर्ममध्ये तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी ही 92 वर्षाची जुनी प्रथा संपवली. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्याच्या परंपरेच्या विरोधात अरुण जेटली यांनी 1 फेब्रुवारी 2017 रोजी अर्थसंकल्प सादर करण्यास सुरुवात केली. 2017 पासूनच रेल्वे अर्थसंकल्प सर्वसाधारण अर्थसंकल्पात जाहीर करण्यास सुरुवात झाली. यापूर्वी रेल्वे मंत्री सामान्य अर्थसंकल्पाच्या एक दिवस आधी संसदेमध्ये रेल्वे अर्थसंकल्प सादर करायचे. भारताचा पहिला रेल्वे अर्थसंकल्प 1924 मध्ये ब्रिटिश राजवटीत सादर करण्यात आला होता. अर्थसंकल्प सादर होणं हा खरं तर एक सोहळाच असतो. आता कोरोना काळामध्ये पेपरलेस बजेटला सुरुवात झाली होती, त्यामुळे 2021-22 बजेट पहिल्यांदाच पेपरलेस म्हणजेच डिजिटल बजेट सादर करण्यात आलं. मागचे 2-3 बजेट सादर केले ते म्हणजे निर्मला सीतारामन यांनी. पण तुम्हाला देशामध्ये सर्वाधिक वेळा बजेट कुणी सादर केलं माहितीये का? भारतामध्ये सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करण्याचं रेकॉर्ड आहे मोरारजी देसाई यांच्या नावावरती. मोरारजी देसाई यांनी 8 वार्षिक आणि 2 अंतरिम अर्थसंकल्प सादर केले आहेत. मोरारजी देसाई यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे 29 फेब्रुवारीला दोनदा अर्थसंकल्प सादर केला. त्यांच्यानंतर पी चिदंबरम, प्रणव मुखर्जी, यशवंत सिन्हा, मनमोहन सिंग यांनी सुद्धा सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. वर तुम्ही एक शब्द ऐकला असेल, तो शब्द म्हणजे अंतरिम अर्थसंकल्प. आता तुम्हाला सांगते अंतरिम अर्थसंकल्प म्हणजे काय. भारतात 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जातो, पण या वर्षी लोकसभेच्या निवडणुका होत्या. निवडणुका ज्या वर्षी असतील त्यावेळेस पूर्ण अर्थसंकल्प सादर करणं शक्य नसतं, कारण नंतर सत्ता बदलून दुसऱ्या पक्षाची सत्ता येऊ शकते आणि त्यांचा अर्थसंकल्प हा वेगळा असू शकतो. त्यामुळे काही कालावधीसाठी अर्थसंकल्प सादर केला जातो. यालाच म्हणतात अंतरिम अर्थसंकल्प. नवीन सरकार सत्तेत येईपर्यंत करातून मिळालेले उत्पन्न आणि पुढील काळात करण्यात येणारे खर्च याबाबत याची माहिती असते. या व्यतिरिक्त सरकारकडे जेव्हा पुरेसा वेळ उपलब्ध नसतो तेव्हा देखील अंतरिम अर्थसंकल्प मांडला जातो. ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि प्राईम संवादला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.